झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी वसुधा फड यांची झाली बदली. नगर परिषद प्रशासन सहआयुक्त ढेंगळे पाटील यांच्याकडे दिला प्रभार. दीर्घ रजेवर गेलेल्या वसुधा फड यांनी केला खो खोचा खेळ. प्रभारी मुख्य अधिकारी अजिंक्य रणदिवे ठरले एक तासाचे, तर अजित कुमार डोके पाटील हे ठरले केवळ चार तासाचे मुख्य अधिकारी. अडीच महिन्याच्या प्रतीक्षेनंतर उस्मानाबाद धाराशिव शहरातील वाहतूक नियंत्रित करण्यासाठी सिग्नल सुरू झाले आणि दुसऱ्या दिवशी सरळ सरळ बंद पडले. भावी सरपंच म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून आखाड्यात उतरण्याची पूर्ण बांधणी करत असलेल्या भावी सरपंचाच्या आशा धुळीस मिळाल्या. सरपंच पदाचे आरक्षण पुन्हा निघणार. शहरातून फिरणाऱ्या टवाळखोरांना आवरून आळा घालण्याची व कडक कारवाई करण्याची पालकातून होते मागणी. विनाकारण टवाळखोराकडून विनापर्व निरपराधांना होते मारहाण. कळंब, वाशी, धाराशिव, तुळजापूर येथेही झाली मारहाण. साथीच्या रोगाचा उद्रेक वाढण्याची शक्यता. लहान मुले तापाने फणफणण्याचे प्रमाण वाढले. थंडी, ताप, सर्दी, डोकेदुखी, उलट्या, जुलाब, चक्कर इत्यादी लक्षणे आढळल्यास दवाखाने गाठून उपचार करून घेण्याचे आरोग्य विभागाचे आवाहन. एकशे आठ रुग्णवाहिकेचे काम बंद आंदोलन सुरू. आपल्या विविध मागण्यासाठी केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. धाराशिव उस्मानाबाद परिसरात नऊ ठिकाणी पोलिसांचे छापे. पंचवीस हजार रुपये किमतीची देशी विदेशी दारू केली जप्त. रुग्णालयात दाखल केल्यावर नवीन योजना. एस बी आयच्या जनरल इन्शुरन्स योजना, हॉस्पिटल डेली कॅम्प स्कीम योजना अर्ज दाखल करण्याचे एस बी आयचे आवाहन. धाराशिव शहरात तरुणाला अडवून पाच ग्रॅम सोन्याची साखळी हिसकावून केला पोबारा.
अधिक व्याजाचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या विविध योजनांवर पोलिसांमार्फत विशेष शोधमोहीम सुरू करून कारवाईचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. या होत्या उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील ठळक दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.